नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? तर अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजचा हा ब्लॉग असणार आहे, माझं रुटीन असणार आहे दिवसभराचं, सकाळी 6 ते संध्याकाळचे 6. तर ह्या दिवसभरात माझं रुटीन मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती असतील तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जे कोणी नवीन असतील ते. तर इथं चालले माझे आता देवपूजा, आंघोळ वगैरे करून घेतली, नंतर आता देवपूजा केली. कारण सुरुवातीचं जे काम असतं अगोदर ते माझं काम असतं अगोदर, ते म्हणजे देवपूजा. तर कारण कसं ना, सकाळ सकाळ देवपूजा केली ना म्हणजे एकदम असं छान वाटतं, प्रसन्न वाटतं. त्याच्यामुळे माझं दररोजचं असं रुटीन असतं, आंघोळ केल्यानंतर अगोदर आपली देवपूजा असणार, नंतर मग चहा वगैरे नाश्ता, आपले जे काही काम असेल ते नंतर करायचे. कारण कसं ना, तोपर्यंत विराजही उठलेलं नसतं, कोणीच उठलेलं नसतं, त्याच्यामुळे पटकन होऊन जातं. आता इथे देवपूजा करून घेतली, मस्त असा गरमागरम कडक चहा घेतला मस्तपैकी बसून. आता विराज उठून आला माझ्यापाशी. आता इथं चालली आहे माझी नाश्त्याची तयारी. तर आता नाश्त्याला ना आज बनवणार आहे पोहे मी, तर त्याची तयारी सुरू आहे. इथं कांदा, मिरची, आपले जे पोह्याला साहित्य लागते ते मी खाली बसून कट करत आहे विळीनं. तर ही विळीनं मला माझ्या आईनं दिलेली. आणि काही कसं ना, आता गावाकडे विळीचाच वापर जास्त असतो, चाकू काही वापरत नाही त्याच्यामुळे. तर इथं मी ना कट करून घेते. आणि आज ना डब्यासाठी आणि आमच्यासाठी दोघांसाठी, म्हणजे स्वराजच्या टिफिनसाठी आणि आम्हाला घरी भेंडीची भाजी बनवणार होते. इथं चालले विराजची मस्ती, तर त्याला ना मी भेंडीचं असतं ना ते चिपकत होते. तर तो असाच करतो, मी स्वयंपाक करायले, मी काय काम करायले ना, तो लुडू बुडू लुडू बुडू मध्ये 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 करणार आहे. कारण कसं आता मुलं तर नाही का, आता बाहेर तर कुठे जाणार, त्याच्यामुळे तर चालले तिथं आता त्याचं हे खेळणं सुरू. आता पटकन असं हे इथं भेंडी कट करून घेते मी, कारण कसं ना खाली एकदा बसून घेतलं की आपलं लसूण मिरची वगैरे सगळं कट करून घेतलं ना, मग पटकन असं आपल्याला उभारून स्वयंपाक म्हणजे पटकन होऊन जातं त्याच्यामुळे. आणि इथं ना भेंडी जरा कसं ना एक दोन सुरुवातीला किडक्या निघाल्या, त्याच्यामुळे आता मी ना म्हणजे बघूनच कट करत आहे. तर दिवसभराचं रुटीन म्हणजे नाही का, आता प्रत्येक गृहिणीचं, प्रत्येक हाऊसवाईफचं रुटीन हे म्हणजे हे दिवसभराचं रुटीन जे असतं ना ते असंच असतं. तर माझंही रुटीन तसंच काहीच आहे. दोन मुलांचं बघणं, घरचं म्हणजे बघणं, आपल्याला काय बाहेर जाऊन शक्य तर होत नाही, त्याच्यामुळे आपलं घरातलंच हे सगळं काम नाही का मॅनेज करावं लागतं त्याच्यामुळे.
तर आत्ता वाजलेत 8. तर 8 वाजता बरोबर आता सगळे उठले, swaraj viraj सगळे, माझे मिस्टर सगळे उठले. तर त्यांचं सुरू आता एका एकाचं एका एकाचं. कसं माणसं जरी घरात कमी असले आणि जास्त जरी असले ना तर प्रत्येकाची फरमाईश वेगळी असते, प्रत्येकाची आवड निवड वेगळी असते, त्याच्यामुळे त्यांच्या हिशोबानं सगळं करायला लागतं. तर इथं चाललं आता मी चहा वगैरे घेतला आणि नंतर मग swarajला आणि virajला दूध गरम करून गार करायला ठेवलं. आणि इथं करते आता मी पोहे. तर virajचं चाललं आता पाठीमागं फ्रीज उघडणं, उघडून बघणं, लावणं, त्याच्यामुळे मला ना त्याला सारखं लॉक लावावं लागतं. मी ह्याच्यावरती एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर चाललं आहे त्याचं इथं बघणं, कारण कसं ना आता सारखंच लॉक लावून ठेवणं शक्य नाही ना, कारण काही ना काही आपल्याला फ्रीजमधून घ्यावंच लागतं, मिरची म्हणा, कोथिंबीर म्हणा, तर त्याच्यामुळं ना तर तो सारखं त्याला झटतच राहतो. तर इथं केले मस्तपैकी असे पोहे आणि हे केलेत मी मुलांसाठी, दोघांसाठी, एकदम म्हणजे कमी तिखट केले तर, आणि आमच्यासाठी जास्त हिरवी मिरची घालून केलेले आहेत. तर पोहे वगैरे करून घेतले. इथं चालले आता virajला भरवायचं काम, कारण कसं ना प्रत्येक आईचं कसं असतं, अगोदर मुलांना खाऊ घालायचं, नंतर मग आपण खायचं. तर तसंच माझं काहीच आहे. आता swarajला दिले खायला तर swaraj वरी बसून TV बघत बघत नाश्ता करते आणि त्याचा virajला मी भरवते. तर virajला भरवून नंतर मग मी नाश्ता केला, नाश्ता वगैरे केला ना आता इथं बनवत आहे चपात्या, कारण कसं ना पोहे एकीकडं आणि भेंडीची भाजी एकीकडं असं करून घेतलं मी पटकन, लगेच पीठ मळून घेतलं आणि आता चपात्या बनवत आहे मी इथं. कसं ना असं एकदम पटापटा सकाळ सकाळ ना आपण पटपट असे जर कामं करून घेतले ना पटकन होऊन जातात असं. तर आणि काय असतं ना, काही काहींच्या घरात ना जॉबवाले असतात बरेच जण, त्यांना सकाळ सकाळ एकदम 10च्या म्हणजे 10 वाजायच्या नंतर म्हणजे त्यांना घराच्या बाहेरच पडावं लागतं, त्याच्यामुळे काही जणींचे कामं तर ना 10-11 वाजेपर्यंतच पूर्ण होऊन जातात कामं, असं असतं. तर इथं पटकन अशा मी चपात्या करून घेते. तर चपात्या झाल्यानंतर मग आता दोघांना आंघोळ्या वगैरे घालणं, virajला आणि swarajला. तर आता नाश्ता वगैरे झाला, स्वयंपाक करून घेतला आणि स्वयंपाक करून घेतल्यानंतर मुलांना मी आंघोळ्या वगैरे घातल्या दोघांना. आंघोळ्या वगैरे घालून घेतल्यानंतर मग लगेच इथं swarajचा टिफिन मी पॅक केला, कारण 11 वाजले होते, तो 11:30 वाजता स्कूलला निघतो, त्याच्यामुळे म्हणलं चला मग लगेच त्याचे टिफिन आणि स्कूल बॅग दोन्हीही मी भरून ठेवलं. आणि नंतर आता इथं घर आवरायला घेते, कारण सकाळपासून नाही का सकाळचं आपलं सगळं तसंच राहतं ना, त्याच्यामुळं मग आता इथं बेडशीट वगैरे काढून नीट व्यवस्थित लावून झाडून काढून वगैरे घेणार आहे. तर चाललं इथं दोघांची मस्ती, virajची आणि swarajची.
तर स्वराजची स्कूल असते 12 वाजता, त्याच्यामुळे त्याला 11:30 वाजता म्हणजे घरून जावं लागतं. त्याच्यामुळे मग त्याची अगोदर तयारी मला करून घ्यावं लागते. मग नंतर त्याला तयार वगैरे करून ठेवून नंतर मग घरातली सगळी कामं बघावं लागते, असं आहे. तर विराजचं चाललं इथं दंगा सुरू. आता इथं बेडशीट वगैरे मी साफ करून घेतलं बेडवरचं आणि आता इथं मी झाडू मारून घेते. आणि काय होतं ना, ह्या प्लास्टिकचा जो झाडू आहे ना, आता बऱ्याच जणींकडे असेल तर ह्याला ना म्हणजे घरात जेवढे केस आहेत ना तेवढे केस आपले नाही का गळतात, ते केस ना पूर्णपणे त्याला ना म्हणजे घरातले केस पूर्ण निघून जातात. तर झाडू वगैरे मारून घेतला पूर्ण घर, बेडशीट वगैरे चेंज केलं, म्हणजे चेंज म्हणजे तेच काढून व्यवस्थित लावलं, कारण आत्ताच धुतलं होतं काल परवा दिवशी, त्याच्यामुळे. तर झाडू मारून घेतला आणि आता इथं भांडे घासते मी पटकन, कारण नाश्त्याचे, चहाचे, स्वयंपाकाची भरपूर भांडी पडली होती. म्हणलं चला अगोदर भांडे घासून घेऊया, कारण कसं ना विराज झोपल्याशिवाय मला कपडे धुवायलाही घेत नाहीत. मग कपडे भिजू घातले मी आपल्या निरमा पावडरमध्ये आणि नंतर मग आता विराजला झोपी घालून नंतर कपडे धुणार आहे. तोपर्यंत मला स्वराज पण शाळेत जाईल. आता स्वराज जाईलच इतक्या थोड्या वेळात. तर पटकन अशी इथं भांडे घासून घेते मी. आणि इथं चाललं आहे माझं विराजला, कारण विराज ना काहीतरी पाडतो, मग ठेवतो, पाडतो, मग त्याला ना सारखं बघायला लागते, ओरडावं लागते त्याच्यामुळे. आणि मेन काम कसं ना, स्वयंपाक केल्यानंतर किचन ओटा लवकर म्हणजे लगेच आवरून घेतलं ना तर काम असं म्हणजे पटकन झाल्यासारखं वाटतं आणि स्वच्छताही वाटते. आणि किचन ओट्यावरती तसा जर पसारा राडा ठेवला ना आपल्यालाही बरं वाटणार नाही आणि दिवस नाही का वाटणार हे काम राहिलं, हे काम राहिलं. त्याच्यामुळे पटकन असं काम करून घेऊन निवांत बसलं ना मग काही वाटत नाही आहे. तर माझं जर तसंच असतं, जोपर्यंत कामं होत नाही तोपर्यंत मनाला काही शांतीच लागत नाही. त्याच्यामुळं सगळी कामं झाल्याशिवाय मी काही बसत नाही. तर इथं मध्येच ना मला ना हात धुवा लागला, कारण विराजनं पाडलं होतं तिकडं. आपल्या प्लेटा वगैरे असतात ना मांडणीतल्या, ते सगळ्या पूर्ण प्लेटा काढल्या होता आणि खाली आपटत होता. त्याच्यामुळे मध्येच मग मी भांडी थांबवली आणि त्याला बघून नंतर भांडी घासले. आणि 1 वाजला होता, किचन ओटा वगैरे स्वच्छ केला, स्वराज गेला होता स्कूलला आणि 1 वाजला होता. आता दुपारच्या मी जेवणाला ही माझ्यासाठीच म्हणून विराज झोपला तिकडे बघा. विराजला झोपी घातलं, आंघोळ वगैरे घातली त्याला आणि तिकडं झोपी घातलं, कपडे धुवून घेतले त्याने झोपल्यानंतर. आणि ही डिश ना कुणी कुणी खाल्ली आहे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. ही डिश तर मला खूप आवडते, मी काही त्याची रेसिपी टाकली नाही ना काही नाही, तुम्हाला जर माहिती असेल तर तुम्ही सांगा. तर इथं वाजले आहेत आता 4:30, कारण अचानक मला शाळेत जावं लागलं, कारण ना जेवण वगैरे करून मी निवांत बसले होते आराम करत, पण तेवढ्यात अचानक मला अर्जंट शाळेत जावं लागलं. त्यामुळे इथं पटकन ना मी ड्रेस चेंज केला आणि निघाले. आता मी इथं स्वराजला स्कूलला आणायला शाळेमध्ये.
ए जम्बो. कोका.
तर स्वराजला ना स्कूलमधून घेतलं, मी गेले आणि स्कूलमधून घेतलं आणि ते म्हणलं चला आता भाजी घेऊया, कारण उद्या होती महाशिवरात्री, मोठी एकादश होती. म्हणलं चला रताळे आणि मिरची नव्हती माझ्याकडे घरी, बटाटे वगैरे होते, साबुदाणा सगळंच होतं. रताळे आणि केळी घेतली, रताळे घेतली, हिरवी मिरची घेतली. मग नंतर घरी आले तर स्वराजची स्कूल सुटते 5 वाजता, तर 5:30 वाजता घरी आले. घरी आल्यानंतर मग इथं मस्तपैकी
तर आता चहा घेतो मस्तपैकी, असा चहा इथं ठेवलाय, चहा घेते. आणि मग कसा वाटला आजचा हा छोटासा ब्लॉग? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील आणि सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.